हे हलव्याचं निघाले तिळगुळ आता.
आणि नवच काढलंय आता सगळं.
हा, पहिलं नव्हतं, पहिलं तुम्ही कसं होते सांगा पहिलं.
काय हा पहिलं का आम्ही तिळण गुळ,
हा,
ती गुळ कुटायचा आणि त्याच्यात मिसळायचा तिळात, आणि ते मिसळून वाटायचं.
तिळात. हा, हम्म.
आता ही नवच निघाल्या, काय साखरेचा हलवाच कसला मग काय निघाले, काय करायच्या, काय खरं नाही हो.
<laughs>
सगळं नवं आहे, काय राहिलं नाही आता.
आणि असं म्हणजे आता मी लहान होतो तेव्हा वाटत फिरायचं.
वाटीत घ्यायचं, वाटीत
हम्म, आणि असं घरोघर जाऊन है नाही
घरोघर वाटायचं. आता घरी तर कोण कोणाच्या जाईना,
जात नाही आता कोण. घरातल्या घरात नाही ते घर दुसऱ्याच्या घरी कधी जायचं आता.
हम्म जात नाही ती, जात नाही ती, जात नाही. काय खरं नाही, जमाना बदलला.
हम्म
आमच्या काळात असं नव्हतं बाबा.
हम्म.
ऐ
आणि ते तीळ जे आहे का ह्याच्यात उष्णता असते आणि त्याच्यामुळे काय होतं, आपण थंडीच्या दिवसात ही सण आहे संक्रांत, मग तीळ खायचं जुन्या लोकांनी ह्याच्यासाठी निर्माण केलं की बाबा तीळ खाल्लं की मग आपल्यात उष्णता निर्माण होते, मग थंडीपासून जरा थोडं तेवढंच हे अं, तीळ म्हणा नाहीतर आपलं ते उंड आपण ह्याला खा बाजरीचं, हा त्याच्यात बी उष्णता असते.
होय, हा बरं वाटतंय. हा येळा मशाला हा
म्हणजे ह्या थंडीच्या दिवसात ही सण असे तयार केले ते.
सणाई
पण आता होळी येते, होळीला पण आपलं थंडी शिकुटी करून मग तिथून थंडी संपते पुन्हा.
हा संपली.
म्हणजे प्रत्येक सण जी जुन्या लोकांनी बनवलेली आहेत आणि त्याचं आपण जे जेवण खातो तर त्याला सुद्धा काहीतरी म्हणजे शास्त्रीय कारण आहे का नाही.
हाय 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 हाय.
हा, आता पाडवा आला की गुढीपाडव्याला काय करतो आपण, अं, डाळ आणि त्याच्यात ते लिंबाचा हा गोहाला म्हणतात का त्याला, आता मला हा
गोलाना गोलाना करतो आपण. हा गोलाना म्हणते ते. लिंबाचा तौर घ्यायचा, गुळ घ्यायचा, कुटायचं, मिक्स करायचं आणि ते द्यायचं.
हा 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 हा
त्याला गोलाना म्हणते.
हा मग ते कडवट बी लागते, गोड बी लागते, सगळं त्याच्यात मध्ये ते पचन व्यवस्थित व्हावं सगळं त्याच्यासाठी ती गोष्ट, काय रोगराई आरोग्य आपलं आरोग्य नीट राहावं त्याच्यासाठी ती गोष्ट.
दोन्ही बी होते, दोन्ही बी आहे. हा हा काय काय राहत नाही.
हा म्हणजे असं कुठलं ना कुठलं असं काय काय बनवलं तुमच्या टायमाला संक्रांतीला असं कसं कसं मग असं जरा सांगा की म्हणजे काय.
हा हा बनविलं. आमच्या टायमाला संक्रांतीला पा अहो आम्हाला तर असा संक्रांतीचा सण सुद्धा मिळत नाही, इतके हाल होत.
हा हा
पूर्वी लय अवघड होतो.
हा
आताचा काळ म्हणजे अहो की कुत्रं सुद्धा चपाती खाईना असला काळ आहे.
<laughs> तसं आहे की.
लय परिस्थिती काढल्या आम्ही, काय सांगायचंय तुम्हाला.
हा
आई गुळ आणायचा आणि कुटायचं आणि हलवा करायचा आणि ही तर आम्हाला म्हणजे त्या सणाला आणलेल्या गुळातलाच गुळ घालावा लागायचा.
हा
हा हे लय अवघड परिस्थिती होत्या आणि खेटल्या बी तेवढ्या, लय अवघड होतं.
होय की. हा
काय सांगायचं तुम्हाला.
पण ती पौष्टिक होतो हो तवा है नाही, थोडं खाय ना तुम्ही एक भाकर खायची अर्धी खावा पण पौष्टिक होत.
पौष्टिक अन्न पौष्टिक होत. आताच खाणं म्हणजे सगळं युरियावर आहे.
होय.
सव्वा महिन्यात भाजी विकायला येते, म्हणजे
होय
सव्वा महिन्यात वांग्याला फळ लागाले, वांग बाजारात आले सव्वा महिन्यात,
होय. कोंबडी सव्वा महिने सहा महिने लागते आपली कोंबडी का का नाही पिल्ले झाल्यापासून.
अंड्यावर बसविलेली सहा महिने लागते.
आता हे सव्वा महिन्यात कापून खाते ते, किती हे झालं म्हणायचं.
आणि हे खाते ते काय नाही. आणि ह्या अन्नाला चव नाही.
होय.
आताची जी लोक खायला ती ही चिकन म्हणा बारा भानगडी, ह्याचं काय चव नाही.
हम्म हम्म
मटण खरं खावं बकऱ्याचं,
हम्म.
पौष्टिक आहे आणि वाढ बी होती ते.
पण त्या टायमाला एवढं मटण हे कधी तर तुम्ही असं म्हणजे आता आमचा आजी आजोबा सांगत होतो की
मटण कधी तर पडत होत, पण मटण त्याच्याशिवाय चविष्टच नाही.
पण हम्म वा वाट्यावरलं मटण.
आणि वाट घालायचं, बकरं घ्यायचं चार चौकात दहा पाच जणात वाट घालायचं, किलो का फिलू, कुठला किलो आणलाय, वाट घालायचं, असं असं वाट यायचं, दीड दोन दीड दोन किलो यायचं मटण.
हम्म <laughs> होय की. हं
आणि बकरं केवढ्याला मिळायचं, अडीचशे रुपये, दोनशे रुपये, सव्वा दोनशे रुपये झालं बकऱ्याची किंमत.
हं <laughs> हं. आता मटण सातशे रुपये किलो आहे.
आता मटण झालंय सातशे रुपये किलो.
पण त्यावेळेस तुमचं दोन अडीचशे ही बराबरच आहे, म्हणजे असं
हा, त्यावेळेस दोन अडीचशे रुपये मिळवायला बी लय लागत होतो.
पैसाच दिसत नव्हता तेव्हा.
हा कुठलं,
आता दोन अडीचशे पोरं खर्च होते.
अहो दहाने रोजगार होता, दहाने गाड्याला, दहाने.
हां, आम्ही तर दहाने बघितले पण नाही.
तुम्ही ती भोगपडका पैसा तर तुम्ही बघितला बी नाही, कधी पैसा बघितला नाही.
हां, कधी पैसा म्हणजे कसला?
ती भोगपडका पैसा होता, त्याला भोक होत, तांब्याचं पैसे होतं, त्याला मधीच भोक,
हां हां हां, त्याला भोगपडका पैसा म्हणायचा.
त्याला भोगपडका पैसा.
हां हां
एक पैसा दिला किती बी जिलबी खावा, किती बी खावा, सरतच नव्हती एक माणसं.
हां हां
हे काय सर खावी त्यानं, लय भारी.
हां हां
आता तर कशाच आहे, अहो सातशे रुपये दिले तर जेवण होत नाही.
होत नाही.
काय जेवण आहे काही,
नाही ते बी अजून मास.
आणि पैशाला किंमत नाही.
हम्म.
त्यावेळेस पैशाला किंमत होती, आता पैशाला किंमत राहिली नाही.
पैशाला बी किंमत होती आणि माणसाला पण किंमत.
माणसाला बी किंमत होती, आता माणसं बी तसलीच निघाले, पैसे बी तसलेच निघाले.
हा. हम्म.
किती बी लाख खिशात घालून हिंडाले.
होय.
आणि पहिलं पैसे चिलर होत आणि चांदीचं पैसे, चांदीचं पैसे होत, रुपये चांदीचं होत.
हम्म. हम्म. हम्म.
आता कशाचा पैसा आला?
आता चांदी बघायला भेटेल.
चांदी बघायला मिळाना तुम्हाला. आम्ही पैसे वापरले,
राणीचा पैसा बघितला होता, त्यालाच म्हणायचं का?
तीच चांदीचं म्हणजे तीच राणीचं.
हा, म्हणजे राणीचा आणि चांदीचा एकच.
हा हा, असं कसं होती, काय सांगायचं तुम्हाला, काय नाही.
हम्म.
गेला ते काळ बी गेला, जमाना बी गेला.
हम्म.
आता काय हो, काय नाही.
सगळं फुकट बाणी, किती बी आले तरी बी पुरं नाही.
बरोबर नाही. हा.
आम्हाला कमी येत होतं पण पुरत होत.
बोलत होतो. तुम्हाला कसं होतं, तेवढ्याच गोष्टीमध्ये समाधान मानून राहत होतो. आता समाधानच नाही.
लय नाही, लय भारी.
किती पण द्या, किती पण हे करा, समाधान नाही.
हे समाधान नाही.
कोट्यावधी रुपये कमवले लोक, पण अजून पण वर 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 वर.
काय काय नाही, काय नाही, काय नाही.
हम्म.
आताच्या लोकाला किती बी पळाल ते पण पुरत नाही.
हम्म.
किती बी रोज त्यांना दहा दहा हजार येऊ द्या, सकाळी रिकामीच येते.
हम्म. काही आहे.
आमचं तसं नव्हतं भाऊ. दगड फोडायची सुतकीनं, रोजगार बामणानं किती द्यायचं दहाने.
हम्म. हम्म. हम्म.
हा, हिरीत दगड फोडायची, गोबी घ्यायची, असल्या परिस्थिती होत्या पहिल्या.
हम्म. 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 ठीक आहे.
आता तर तुम्हाला गोब माहित नाही, तुम्ही घेऊ बी शकत नाही.
गोबा म्हणजे?
ती होल पाडित होतो घन, असं एक जणांना खाली पार धरायची आणि वरून घनानं मारायची, ती होल पाडायचं आणि हिरीत उडवायची.
हम्म. हम्म. हम्म.
आता त्या ट्रॅक्टरवर निघाले, आता होल पाडायचं.
काही आहे. त्यावेळेस हातानं.
पहिले तसं मग हातानं होत हा.
हा. किती लय वेळ लागत असेल त्याला.
अहो तीन तीन गोबी घ्यावी लागत होते तरी बामण असा बसूनच राहायचा.
हा.
हा, मी तर तुम्हाला खोटं सांगत नाही, इकडे गोबेवाला बसवायचा आणि इकडे एक बसवायचा आणि मी मध्ये घन मारायला, इकडे टप्पू दिला की ह्याच्यावर बी टप्पू द्यायचा, असं असं पटपटा घाम गळत होता.
हा. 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 हा.
आता कशाची गोबी तुम्हाला कसलं गोब सुद्धा माहित नाही.
हम्म. हिरी तेवढ्या त्यांना तवा तशानं पाडायची का?
हिरी हातानं होल पाडून हिरी पाडायची, लय अवघड होत,
हा. ते काय काय हिरी तर बघितलं मी, एवढ्याच हिरी पण खोलले.
लय खोल लय खोल.
कसं काढ, कसं लोकांनी कष्ट केले बाबा त्याला.
ह्या देशमान्याच्या हिरीत
हम्म.
बोधगा पाडला होता आम्ही.
हम्म.
हिर किती होती? पंचावन्न फूट खोल.
हा.
पण झरा यायला बघून त्यानं काय म्हणला, आंबागडे इथं बोधगा पाडायचा.
हम्म.
अठरा फूट मध्ये बोगदा नेला असा, अठरा फूट नेला मधी मधी आरसा लावून तिकडं सूर्याकडे आरसा लावायचा आणि त्याचा उजेड घ्यायचा आणि मध्ये आम्ही काम करायचं.
हा. मध्ये. हा. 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 खरं.
अठरा फूट नेला.
हा.
हा, एक तीन महिने लागलं, तीन महिने.
किती दिवस लागलं तेवढ्याला? अठरा फुटाला.
हा,
हम्म.
माणूस मध्ये खेळत जावं लागत होत, तेवढं तेवढा मोठा पाल.
एवढं मोठं हे करून अजून असेल की, अजून असेल.
हाय, आता बुजली ती हिर, बायपास मध्ये गेली,
बघा तेवढं कष्ट केलेले.
गेलं त्याचं काय नाही, काय नाही.
हा. पाणी मग येत होतं का पाणी?
हे बघायचं ना, बोर सारखं पाणी वाहाल.
हा.
हा, मग बद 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 पाणी येत होतो.
हा. किती माणसं होत तुम्ही?
आम्ही सहा माणसं होतो, सहा.
हा.
दोन माणसानं मध्ये काम करायचं, एक जणानं खोऱ्यानं महाग वाढायचं, एक जणानं पारण हे करायचं आणि बाकीच्याने माल पार्सल करायचं.
हा. हा. हा.
सहा माणसं होतो आम्ही.
हा.
एक नुसता आरसा धरायला होता सूर्यात.
<laughs> त्यांनी नुसतं चमकावायचं मध्ये उजेड.
हा मध्ये उजाड घ्या.
लाईट बी नसेल तेव्हा.
हा कुठली लाईट?
लाईट नसेल. हा.
लाईट का फेटो?
लाईट असते तर ते तुम्ही बल्ब लावला असता.
लाईट ही पुन्हा आल्या हो.
हम्म.
ऐ आमच्या गावाला तर लाईट लय उशिरा आली, लय उशिरा.
हम्म. आणि ते प- पाणी कसं काढायचं पुन्हा? काय?
पाणी मोठं ना, हा इंजन इंजन लावायचं, ती हांडेल मारायचं इंजन.
हा. हा, मोटर होती आता. हा, लक्ष्मी.
हा इंजन हांडेल मारलं की इंजन चालू व्हायचं, पाणी तेवढंच काढायचं.
हा. हा.
हा डुबी केलेली, डुबीत पाणी साचायचं.
होय.
हा
मग ते हे बघितलं हो तुम्ही मोटर?
मोठ हाणली की आम्ही.
हा.
अरे चार चार बैल मोठी हाणले ना, चार बैल.
हा. हम्म. हा.
हा गाणं म्हणून मोठा नाही लागायचं.
हा. खरं.
आणि गाण्याचा कासरा बैलाचा ढिलाच पडत ना, ढिला पडला की माणूस संपला.
हा.
हा मोठच तर काय पाणी होत, काताड्याची मोठ, चार बैल, सौंदर नाडा, हे सगळा बारदाना रडी.
हा. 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 हा.
हा आणि पुन्हा निघाली नांगर तुमची ट्रॅक्टरची बारा भानगडी.
होय की.
हा कुठलं ट्रॅक्टर का फक्त बघायला नव्हतं.
हम्म.
आठ आठ बैली नांगर,
हम्म.
पाट चार वाजे पण नांगर धरली म्हणजे पाट चारलाच हाणायचे नांगर.
हा.
हा आता आता पाट चारला तुम्ही उठत ना.
हा. होय. आठ वाजले तरी उठ नाही ते पहाटे चारचं कधी.
अजून बी आमची पाचला आंघोळ आहे
बघा, ते बी थंड पाण्यानं.
थंड पाण्याने.
हा. हम्म.
अजून बी पा थंड पाण्याने पाचला आंघोळ झालीच पाहिजे.
हा.
हा तुम्ही काय खेटता वेळ खेटत ना असल्या भानगडी.
हम्म.
आताच्या पोराला तर जमणारच नाही.
हम्म.
हा
हम्म.
तेवढा नाडा सौंदर मोठ ही सगळे एकदाच न्यावं लागत होते डोसक्यावर.
हम्म. हम्म.
हा पुन्हा बैलगाड्या निघाल्या, पुन्हा बैलगाड्या झाल्या.
हम्म. हम्म. म्हणजे बैलगाडीच्या आधी ही असं.
हे असलं
<laughs> म्हणजे बैलगाडी असतील पण तुमच्याकडे यायला वेळ लागला.
कुठलं पण वाटाणा असायच्या, तू माझ्या रानात यायचं नाही, मी तुझ्या रानात यायचं ना, असल्या बारा भानगडी म्हणून ती डोसक्यावर घ्यायचं आणि बारदाना जायचं घरला.
हम्म. हम्म.
आता तुम्हाला नुसतं पाच किलो धान्य घरला न्यायला मोटरसायकल यायचं.
हम्म, हम्म, हम्म. बरं, आ, हे निरोप फिरोप द्यायचा झाला तर ते कसं, कुठं जर समजा काय मेलं माणूस, समजा काय झालं केलं.
ती सायकली पुन्हा निघाल्या, चालत जात होती.
हम्म.
आता माणूस जर मेलं आणि पहिलं मागासवर्गीय लोक निरूप देत होते.
हम्म, हम्म,
आकट्याला कुसकूर घालायचा त्यांनी असं थंडीत, कुसकूर ही गावऱ्याचा आकटी करायची, त्याच्यात कुसकूर घालायचा आणि आकटी तापत बसायची लोक.
हम्म. कुस्कूर म्हणजे? हा हा. हा. हम्म. हा.
आता कुठलं आकटी नाही ना फिकटी नाही ना काही नाही.
हा, आकटी म्हणजे ते खडा करायचा आणि त्याच्यात गवऱ्या ठेवायच्या आणि त्याला पेटवलं की ते ज- आर पडलं की त्याला शेकत बसायचं, त्याला म्हणायचं आकटी.
खडा करायचा, कुसकूर टाकायचा, ते आकटी शेकत बसायची. हा,
आपलं हुरडा भाजताना पण त्याला बी आकटीच म्हणते.
आकटीच म्हणते.
हम्म. मग त्यानं निरोप द्यायचा.
आता त्या महाराज लोकांनी पहिलं जात होते
हा, तेच की वतनदार काय त्याला म्हणायचं आपलं गाव गावकी करणारे.
ते गावकी गावकी बारा बलुतेदार, त्यांनी जायचं किती बी लांब असू द्या, त्यांना चालत जाऊन सांगायचं.
हम्म, बारा बोलवतो दारापाशी. हा हा
आणि चालत जाऊन आता माणूस जर गेला तर संध्याकाळी येदोळा त्यानं सा जा त्यानं जात चालत जायची, दोघं दोघं जायची.
बर.
हा, आणि चालत जाऊन निरूप देऊन परत यायचं, चालतच माणसं माघारी.
हम्म. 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 हम्म.
आता तर कुठली तर आता काय चालते, मोबाईल झाला आता नुसतं फोनवर काम आहे ते.
कोण चालतंय आता हे? पण आता मोबाईल झाले ना, आता काय एका सेकंदात माणूस इकडे मेला की इकडे स्टेटसला ठेवायला ते लगेच फोटो त्याचा लगेच.
हा, काय खरं नाही आताच, काय खरं
हम्म. मग ते अवघडच आहे, वाट बघत बसायचं तेवढं हे म्हणजे काय कसं सहन केलं बाबा तुम्ही, कसं काढले दिवस?
लय अवघड आहे. आता काय सांगायचं तुम्हाला, प्रेत जर जळालं आणि पाऊस जर आला, मशानभूमी का फेमी, प्रेत जळालं पत्री धरायची, पत्र पोळाले की खाली टाकून द्यायचं, खाली टाकून दिलं की अजून पावसानं भिजायचं, पुन्हा अजून तेल वतायचं, राखेल होतं त्यावेळेस, ते राखेल वतायचं, पेटवायचं, अजून धरायचं, अजून असल्या भानगडी लय कष्ट घेतलं.
हम्म. होय की. हम्म. हा. हम्म. अरे. हा.
ती तर काय सुखासुखी होतं काय, ती बी नव्हतं सुख.
हम्म. होय की. लय अवघड.
असल्या कथा होत्या. काय बाबा तुम्ही काय करता आता, आणि तुमच्यानं होत बी नाही, होत नाही.
हम्म. होत पण नाही. हा,
आता तुम्हाला मशानभूमीपाशी जाऊन आता माणूस जळालंय म्हणलं तर तुम्ही थांबणार नाही.
थांबणार नाही. हा,
अरे त्याचे कसं डासवतंय का बघा म्हणलं तर घरला निघून जाते ती, आताच थांबत नाही.
थांबत सुद्धा नाही ती जळ जळेपर्यंत कोणाला
आम्ही अशी पत्री धरून मडी जाळली आणि पुरं जळेपर्यंत तिथे थांबायचं आणि ती लाकडं वरी टाकायची,
बघा. हा, जळालं कळलं की मग निघाले.
ती पुरं जळाल्यावरच निघायची ती.
हम्म.
असला परिस्थिती खेटल्या.
लय कष्ट घेतला.
हाय बक्कळ कष्ट घेतलं, लय कष्ट म्हणजे बेकार कष्ट.
आता काय वाटतं हे नवीन जग, आता हे मोबाईल आला, नवीन पिढी, हे पोरं, हा ते काळ सुखाचा होता का हे?
हे काय खरं, काय खरं नाही त्यांचं. नाही नाही, काळ आमचाच सुखाचा, तुमचा पैशानं सुखाचा आहे.
हम्म. हम्म.
आमचा काळ पैशा नव्हता पण काळ सुखाचा होता.
हम्म. हम्म.
पुन्हा पुन्हा तर अन्न अन्नधान्य किती बी किती बी खावा, बहात्तरलाच जो तेवढं दिवस आले, नाहीतर अन्न किती बी.
हम्म. हम्म. दोस दोस हा.
आणि भाज्या आमच्या लवकर अशा निघत नव्हत्या.
हम्म. हम्म.
हे आता आमच्या पोरानं भाजी टाकली,
हम्म. हम्म.
आता महिना झालाय तर मेथी विकायला आली.
<laughs> एरिया टाकला की झालं काय बघण्याची गरज.
आमच्यात तसं नव्हतं. हा बस बसाच येतंय ती आणि चव नाही त्याला.
<laughs> हम्म.
तुम्ही आताची भाजीला ना आमच्या काळातल्या तांदूळ कुंदराची भाजी होती, कुरडूची भाजी होती.
तांदूळ कुंदराची जेलमध्ये आपली पावसाळ्यात येते ते.
हा तांदूळ कुंदराची भाजी आणि हे करडीची भाजी आणि हरभऱ्याची भाजी हीच आम्हाला खायला.
हम्म.
आता तुम्हाला तांदूळ कुंजर सुद्धा माहित नाही कसला आहे म्हणतात.
चंदन बटवा होता का नाही? चंदन बटवा, चंदन बटवा तर दिसना झाले आता का नाही.
चंदन बटवा ए
भाजी आंबाड्याची भाजी,
आंबाड्याची कुरडूची, कुरडूची भाजी अशी बघून उकडायची नाही, एवढं एवढं पीठ घालायचं आणि भाकरी काय काय लागत होत कुरडू.
कुरडू कुरडू हा
आता कुरडू उगव बी नाही,
उगवणं बी नाही आणि त्याला खात बी नाही कोणी.
खात बी नाही.
ते कुरडू म्हणजे आता गवत वाटायला
हा शेरडच तेवढी खाल्ली तर, नाही तर माणूस खात नाही.
कुरडूला पण खात नाही कुरडूला. त्याच्यात ते गोळाची भाजी,
बारका गोळ मोठा गोळ लय भारी लागायचं,
हा तरवटाची कशाची भाजी पहिले खात होती म्हणून जरा म्हणजे हे होतं का नाही.
पौष्टिक होती. म्हणून तर आमचं हितपर्यंत आलो आम्ही ती खाऊन.
होय की?
तुम्ही आमच्या एवढं जगूच शकत नाही, आताची पिढी आमच्या एवढं जगू शकत नाही, नाही जगू शकत.
हम्म
पंच्याहत्तर वय आहे माझं.
हम्म अजून दात सगळी व्यवस्थित, कान ऐकू येते दिसतंय.
हा हे सगळं क्लिअर आहे. अहो कडकडा मटण फोडतोय अजून ना, काय त्याचं बघायचं.
<laughs> होय की?
हा लय भारी होत. जमाना गेला, काळ गेला, माणसं गेली.
लाईट नव्हती त्या काळात, दिवस असं आता दिवस मावळला असं टायमाला माणसं सगळी पारावर इकडं तिकडं बसायचं का, कुठं काय झालं कुठं काय नाही गप्पा गोष्टी करत आपलं.
पारावर बसायची, चावड्या होत्या. हा चावड्या बी होत्या.
आता घरात बी बसले चार जण बसले तरी चार जण मोबाईलच बघत बसले.
मोबाईल मोबाईल आमच्या काळात चिमणी लावायची, चिमण्या होत्या राखेल.
हम्म हम्म
चिमणीच्या उजेडानं असं ब खंदीलागर चिमणी लावायची आणि बसायची बैठक.
हम्म
तुमच्या काळात खंदील बी नाही ना, चिमणी बी नाही आणि राखेल बी बंद झालं.
हम्म
आमच्या काळात राखेल किती बी राखेल,
बातम्या बितम्या आपलं रेडिओवरच ऐकायला भेटत.
रेडिओ रेडिओ काय रेडिओच्या बातम्या होत्या.
हा
आता टीव्हीच्या तुमच्या बातम्या, कशाच्या बातम्या आणि काय काय नाही खरं,
होय. लय दिवस भोगले पण ती चांगली म्हणजे.
बेकार. आता तर चांगलं झालं. तुम तुमच्या पिढीला लय चांगलं वाटतंय, आमच्या पिढीला वाटत नाही.
हम्म
आमची पिढी तुमच्या पिढीला नटत बी नाही, नाही नटत.
हम्म हम्म
लय भारी पिढी होती आमची, माणसं बी तशी होती, माया होती माणसाला.
होय की?
आता माया राहिली नाही.
हम्म
कोण कोणाचं काय, सख्या भावाला भाऊ ओळखीना.
होय की? आबा तुमचं लग्न किती वयात झालं?
माझं लग्न बघा सोळा सतरा वर्षात लग्न झालं माझं.
हम्म.
सतराव्या वर्षी लग्न झालं.
हम्म.
अहो पुरी किती बी पुरी होत्या तेव्हा.
हम्म.
आता पुरी पोरावाला मागितल्यानं मिळेल.
होय की?
दोन दोन लाख रुपये देऊ, एक एक लाख रुपये देऊ, बघा पाहुणं.
हम्म. मग कसं लग्न झालं तुमचं कसं?
खीर ना खीर केली आम्ही, खीर.
हा, कुठं गावातच का?
गावात गावात.
हा.
हा, बायको मग तुळजापुरातली,
हा.
त्यांची बी गरिबीच होती. आम हे कुठलं, अहो इथे मग ह्या मालबाच्या इथे भ्या वाटत होती.
तेव्हा तुळजापूर बी मोठं नसेल एवढं. हम्म. हा.
हे तिकडे वस्तीच नव्हती.
सरकारी बाबळी शाळा.
हा, सगळी झाडण झुलपण सगळं मोहीच होत.
हम्म. हम्म.
आमचं लग्नाला बघा खीर आणि देवकऱ्याला वड्यान भाकरी,
हम्म. हम्म. हम्म.
बकरी का फिकरी मोप होती.
तेव्हा बकरी नव्हती का? हा.
आपली गरिबी कुठली करायची.
हा हा.
वड्या भाकरी केल्या, पाहुण्याने खाल्ल्या, देवकऱ्यात ती झालं आणि खिरीवर लग्न.
हम्म. हम्म.
कलईच ठेवली खिरीला.
हम्म.
हा, पहिल्या गुळाच्या कलया होत्या,
हम्म. हम्म.
ती कलई ठेवली.
हम्म.
आणलं दोन चार पाल्या भरून ओतलं पाणी, गुळ टाकला, बडीशेप टाकून खोबरं टाकून केली खीर.
हम्म.
खाल्ली पाहुण्याने बी, पाहुणा बी खुश, आम्ही बी खुश.
हम्म. हम्म. होय की? नंबर एकच झालं म्हणायचं.
हे तेवढी वर खुश.
तेवढ्यावरच खुश सगळे हा? बंद करायचा का मग? अजून काय आठवणी आबा?
काय आठवणी नाही बघा आता, एवढं लक्षात बी राहत ना, आता वय झालेलं आहे.
हम्म.
वयाच्या मानानं आता काय काय कुठवर लक्षात ठेवायचं, काय काय ठेवायचं.
होय की?
पंच्याहत्तर गाठलं म्हणजे कुठपर्यंत टिकायचं, मागाला प्रती डी नाही.
होय की? हम्म. होय की?
हा, अजून हाय म्हणतोय तुझा टायम आहे म्हणा.
हा.
हा, नाहीतर मला घरापर्यंत बी गेलं तर जास्त बी आलं तर मी कटाळत नाही त्याला.
होय की?
चांगली गोष्ट आहे.
सगळं जगून व्यवस्थित झालं म्हणून.
सगळं झालं माझं, पोराचं लग्न झालं, पुरीचं झालं, प्रपंच केला, नातू परतुंड झाली, सगळं सुखानं आहे.
हम्म. हम्म. निवांत सगळं हा?
हा, परतुंड झाली, परतुंड.
हम्म.
हा,
परतोंड म्हणजे नाताला पोरं.
नाताला पोरं झाली.
खरं. मग काय मस्त जगून झालं तुमचा.
आनंद आहे माझा, काय नाही.
जरा भेटून आनंद झाला तुम्हाला.
हा.